सांगली-कोल्हापूर रोडला नवीन अध्याय, चौपदरीकरण आणि गटारीकरणाचे काम जलद गतीने. सांगली-कोल्हापूर रोडवरील स्थानिक नागरिकांच्या वर्षानुवर्ष असलेल्या मागण्यांना लवकरच उत्तर मिळणार आहे. या रस्त्याचे चौपदरीकरण आणि गटारी करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. याबाबत भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष शैलेश पवार यांनी आयोजित केलेल्या जनता दरबारात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही घोषणा केली.
या बैठकीत स्थानिक नागरिकांनी रस्त्याच्या कामात येणाऱ्या अनेक अडचणींबाबत अधिकाऱ्यांना अवगत करून दिलं. तसेच गटारीची अत्यंत गरज असल्याचंही निदर्शनास आणले. यावर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी ए बी पोळ यांनी आश्वासन दिलं की मार्च महिन्याच्या बजेटमध्ये रस्त्याच्या दोन्ही बाजूला भुयारी गटार करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. याशिवाय महानगरपालिका, विद्युत विभाग, भारत गॅस यांच्या स्थानिक अडचणी मार्चपर्यंत सोडवून भविष्यात मार्चनंतर रस्त्याच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला दक्षिण, उत्तर आदी सागरमंगल कार्यालयापर्यंत मोठ्या भुयारी गटार मंजूर केल्या जातील, असंही आश्वासन त्यांनी दिलं. आमदार सुधीर गाडगीळ यांनी या प्रकल्पासाठी आवश्यक निधी लवकरच उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलं आहे. यामुळे सांगली-कोल्हापूर रोडवरील रहिवासी, उद्योजक आणि शेतकरी यांच्या वर्षानुवर्ष असलेल्या समस्यांचे निराकरण होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.